नमस्कार मित्रांनो, kamali या मालिकेच्या पुढील काही भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. kamali आणि निंगी ह्या काही कारणास्तव अन्नपूर्णा मॅडमला भेटायला गेलेले असतात. ते कारणसुद्धा अगदीच क्षुल्लक नसून खूप मोठं असतं. जेव्हाच त्या तिथे जातात आणि त्यांची भेट इथे अनिकाशी होते. अनिका त्याच संधीचा फायदा घेते आणि kamali निंगीला तिची कार पुसायला लावते. तुम्ही माझी कार पुसून द्या, मग मी आजीला तुम्हाला भेटायला सांगते. आजी आता मीटिंगमध्ये आहे असं कारण ती देते आणि त्यांच्याकडून कार साफ करून घेते. त्याचसोबत अन्नपूर्णाने ज्या प्रॉपर्टी पेपरवर सह्या केलेल्या असतात त्या सह्या करत असताना आजोबांना तिथेच kamali दिसलेली असते आणि कमळीच्या हातावरती ती जन्मखूणसुद्धा त्यांना दिसलेली असते. ज्या 17 वर्षापासून अन्नपूर्णा इथे त्यांच्या मोठ्या नातीची वाट पाहत असतात, ती नात तर त्यांच्याच आजूबाजूला आहे आणि आज आजोबांना म्हणजेच कमळीच्या आजोबांना इथे त्यांची नात दिसलेली असते, ती सुद्धा बाहेर कार पुसताना. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायच्या आहेत. त्याचबरोबर अन्नपूर्णाने शेवटच्या क्षणाला इथे प्रॉपर्टी पेपरवर का आणि कशामुळे सह्या केल्या, त्याचबरोबर कमळीला म्हणजेच त्यांच्या नातीला शोधण्यासाठी किती वेळ त्यांच्याकडे आहे, हे सगळं आपल्याला या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचं आहे. त्यामुळे तुम्ही या व्हिडिओला लाईक करा. त्याचबरोबर तुम्हाला ही मालिका किती आवडते आणि तुम्ही ही मालिका कुठून पाहत आहात हे सुद्धा कमेंटद्वारे नक्कीच अभिप्राय कळवा. तर प्रेक्षकांनो, होतं काय, kamali आणि निंगी नेहमीप्रमाणेच कॉलेजला निघालेले असतात. आता दोघीसुद्धा कॉलेजला आल्यानंतर क्लासमध्ये त्यांचा लेक्चर पहिलंच सुरू झालेलं असतं. खरं तर इंग्लिशचं लेक्चर सुरू सुरू झालेलं असतं. आता इकडे तर अनिकाला कमळीने टफ केलेलं असतं, कमळीवर मात केलेली असते. त्याचसोबत सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ऋषी कमळीच्या बाजूने असतो, तो तिला जास्त फेवर करत असतो. म्हणूनच इथे कामिनीने खूप मोठी चाल खेळलेली असते. कामिनीने आता प्रिन्सिपलला कॉल केलेला असतो जेव्हा कॉलेज भरतं त्याचवेळी, आणि असं सांगितलेलं असतं की तुम्ही आत्ताच्या आत्ता ज्या विद्यार्थ्यांची फीस पेंडिंग आहे ती फीस तुम्ही इथे भरून घ्या. आणि तेव्हा प्रिन्सिपल म्हणत असतात ठीक आहे. आणि तेव्हा ती म्हणत असते पण त्यामध्ये kamali आणि त्याचबरोबर ती निंगी ह्या दोघींची सुद्धा फी तुम्हाला भरायची, त्यांच्याकडून पे करून घ्यायची. त्यावर प्रिन्सिपल म्हणत असतात पण ते असं होणार नाही आहे, त्यांनी कबड्डी स्पर्धा जिंकली होती आणि त्यामुळे त्यांना आपल्या कॉलेजमध्ये इथे ॲडमिशन मिळालेलं आहे, म्हणून आपल्याला त्यांच्याकडून फी नाही घेता येणार. पण इकडे कामिनी म्हणत असते मी तुम्हाला जे सांगते ते तुम्हाला करायचं आहे. आत्तापर्यंत तर तुम्ही खूप माती खाल्लेली आहे, पण आत्ता जी कामिनी सांगेल तेच तुम्हाला करायचं आहे. त्यावरच आता प्रिन्सिपल सरांकडे दुसरा पर्याय शिल्लक राहत नाही.
एवढे कॉलेजचे नियम असून, एवढं अन्नपूर्णा मॅडमने त्यांना धमकवलेलं असूनसुद्धा आता कामिनी जी म्हणेल त्याच गोष्टी ते त्यांना कराव्या लागत असतात. आणि त्यानंतर ते एक रजिस्टरमध्ये एंट्र्या करून घेतात. ज्यांचे ज्यांचे फीस बाकी आहेत त्यांच्या सगळ्यांचे नावं ते त्यामध्ये घेतात आणि क्लासमध्ये जात असतात. आता क्लासमध्ये गेल्यानंतर इथे त्यांचं लेक्चर सुरू असतं आणि जेव्हा लेक्चर इथे सुरू असतं तेव्हाच इथे प्रिन्सिपलसोबत एक पिऊनसुद्धा असतो. पिऊनच्या हातामध्ये रजिस्टर असतं आणि तेव्हाच लेक्चर चालू असताना त्या सरांना असं सांगण्यात येतं की या क्लासमध्ये न्यू ॲडमिशन आहे, त्याचबरोबर इथे काही मुलांची पेंडिंग फीससुद्धा आहे आणि त्यांची फी येत्या 2 दिवसामध्ये भरायची आहे. आणि त्याबरोबरच इथे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजेच की अगदीच ज्यांनी फी भरलेली नाही आहे त्यांना लगेचच 2 दिवसात तातडीने भरायची आणि त्यांची नावं आहेत kamali आणि त्याचबरोबर निंगी. आता kamali आणि निंगी लगेचच उठून उभ्या राहतात आणि त्याचसोबत त्या म्हणतात, अहो सर, तुमचा काहीतरी गैरसमज झाला आहे, आम्ही तर कबड्डीची स्पर्धा जिंकलो होतो आणि कबड्डीची स्पर्धा जिंकल्यामुळे आम्हाला ह्या कॉलेजात ॲडमिशन मिळालं आहे. नाही नाही, तुमचा नक्कीच काहीतरी गैरसमज झाला आहे, तुम्ही एकदा चेक करा ना. पण त्यावर प्रिन्सिपल म्हणत असतात, नाही, मी सगळं चेक केलेलं आहे आणि चेक केल्यानंतरच मी तुम्हाला हे सगळं काही सांगत आहे. त्याचबरोबर तुम्हाला आत्ताच्या आत्ता कॉलेजमधून इथे क्लास तुम्हाला अटेंड करता येणार नाहीत. तुम्ही 2 दिवसात फी भरा आणि 2 दिवसानंतर तुम्ही इथे कॉलेजमध्ये येऊ शकता. ह्या सगळ्या गोष्टी प्रिन्सिपल सांगत असतात. पण तेव्हा kamali आणि निंगी ह्या सरांकडे येतात आणि सरांना रिक्वेस्ट करत असतात, सर प्लीज, जेव्हा आम्ही ॲडमिशन घ्यायला आलो होतो तेव्हा तुमचं आणि आमचं बोलणं झालं होतं, त्यावेळेससुद्धा तुम्हाला माहिती होतं आम्ही कशा पद्धतीने इथे ॲडमिशन घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर आम्हाला सगळं फ्रीमध्ये आहे हे अन्नपूर्णा मॅडमनी सुद्धा तुम्हाला येऊन सांगितलं होतं. मग तुम्ही आत्ता असं अचानक कसं काय बोलताय? त्यावरच आता प्रिन्सिपल सर म्हणत असतात, हे बघा, माझ्या हातामध्ये काही नाही आहे, जे मला वरून आदेश येतात आणि ज्या गोष्टी मला इथे सांगितल्या जातात त्याच इथे मी फॉलो करतो, त्यामुळे तुम्हालासुद्धा अगदी तसंच फॉलो करावं लागणार आहे. तुम्ही 2 दिवसामध्ये पैशाची सोय करा आणि त्यानंतर इथे कॉलेजमध्ये अटेंड करा, नाहीतर तुम्हाला कॉलेजमध्ये बसता येणार नाही आणि सोबतच आजचं सुद्धा लेक्चर तुम्हाला इथे अटेंड करता येणार नाही. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला घरामध्ये आज कामिनीने वकील साहेब बोलवून घेतलेले असतात आणि वकील इथे बोलून घेतल्याच्या नंतर तिने एक डेथ सर्टिफिकेटसुद्धा बनवलेलं असतं आणि त्याचबरोबर इथे जी काही अन्नपूर्णाची पूर्ण प्रॉपर्टी आहे त्या संदर्भामध्ये सुद्धा इथे बऱ्याच काही गोष्टी आज डिस्कस होणार असतात. आणि तेव्हा अन्नपूर्णा म्हणत असतात, कामिनी हे सगळं काय आहे आणि एवढी घाई काय आहे प्रॉपर्टी इथे ज्याच्या त्याच्या नावावर करण्याची आणि त्याचसोबत इथे प्रॉपर्टी वाचण्याची किंवा जे काही आहे ते माझं आहे आणि ते कुणाला द्यायचं, किती जणांना द्यायचं हे मी ठरवणार आहे, त्यामुळे तू ह्या सगळ्या गोष्टी का करत आहेस? त्यावरच कामिनी म्हणत असते, असं कसं, मला माझ्या नातीची काळजी आहे. तू गेली वहिनी, तू गेली 17 वर्ष तुझ्या आत्ता जी की तुला माहीतच नाही, जी हयात आहे की नाही ते सुद्धा माहिती नाही. तू तिच्या आशेखाली इथे बसलेली आहेस आणि माझी नात इथे तुझ्या डोळ्यासमोर आहे, तरीसुद्धा तू तिची काळजी करत नाही आहेस. माझ्या नातीचं तुला काहीच पडलेलं नाही आहे. त्यावर अन्नपूर्णा म्हणत असते, हे बघ कामिनी, तू उगाचच काहीही बोलू नकोस आणि त्याचसोबत आत्ता हे सगळं करण्याची काहीच गरज नाही आहे. त्याचबरोबर तिथे रागिनी, राजन, त्याचबरोबर वकील आणि आजोबा आणि इथे अन्नपूर्णा हे सगळेजण सोफ्यावरती बसलेले असतात आणि ती म्हणत असते, जे काही प्रॉपर्टीचे पेपर बनवलेले आहेत ते वाचून दाखवायचे आहेत. आणि त्याचसोबत आता प्रॉपर्टीचे पेपर तर अन्नपूर्णाने अगोदरच बनवून ठेवलेले असतात आणि ते वाचून दाखवायचं इथे आता वकिलांचं काम असतं. पण आता एक गोष्ट ती बोलत असते, जी मुलगी इथे मृत्यूपत्र इथे तिच्या मुलीचं बनवलेलं असतं आणि ते मृत्यूपत्रसुद्धा तुम्ही वाचून दाखवा. आणि तेव्हाच मात्र हे सगळं बोलल्यानंतर इथे आता तिला खूप जास्त राग येतो. ती विचार करत असते, कामिनी तू जरा खूपच जास्त बोलत आहेस, तुला वाटत नाही का असं? त्यावरच ती म्हणत असते, नाही वहिनी, मी जास्त काहीच बोलत नाही, मी अगदीच बरोबर बोलत आहे. जी मुलगी इथे हयातच नाही आहे, तू तिच्या आठवणीमध्ये किती दिवस अशीच राहणार आहेस आणि त्याचसोबत इथे ही प्रॉपर्टी तर ज्याची त्याला इथे मिळालीच पाहिजे ना, असाच इथे ती विचार करत असते. त्याचबरोबर आता जे इथे तिने प्रॉपर्टीसाठी जो पेपर बनवून ठेवलेला असतो किंवा जे प्रॉपर्टीचे पेपर्स वकिलांकडे असतात ते आता वकील साहेब इथे वाचायला घेत असतात. आता प्रॉपर्टीच्या पेपर्समध्ये जवळपास खूप सारी प्रॉपर्टी असते आणि जवळपास 300 करोड एवढी प्रॉपर्टी जी आहे ती त्यांच्या थोरल्या नातीच्या नावाने त्यांनी केलेली असते आणि हे सगळं वकिलांनी वाचून दिलेलं असतं. आता वेळ असते ती अनिकाची, अनिकाच्या नावावर काय केलेलं आहे आणि काय नाही हे वाचून घेण्याची आणि हे पाहण्याची. तेव्हाच आता वकील साहेब दुसरा पेपर वाचतात आणि दुसरा पेपर वाचल्यावर त्यामध्ये अनिकासाठी 45 करोडची प्रॉपर्टी ही अनिकाच्या नावावर असते. आता मात्र इथे रागिनी खूपच जास्त इथे चरफडत असते. ती म्हणत असते, हे सगळं काय आहे राजन, तुझी एकुलती एक मुलगी आहे आणि इथे हे सगळं या पद्धतीने कसं होऊ शकतं? जी मुलगी इथे नाहीच आहे त्या मुलीच्या नावे 300 करोडची प्रॉपर्टी आणि जी मुलगी इथे आहे तिच्या नावावर इथे फक्त आणि फक्त इथे 45 करोडची प्रॉपर्टी. हे सगळं काही बोलल्याच्या नंतर आता मात्र इथे राजन म्हणत असतो, हे बघ जरा तू शांत हो, ह्या सगळ्या गोष्टी अशाच पद्धतीने इथे झालेल्या आहेत आणि त्या होणार सुद्धा आहेत. आईने जो निर्णय घेतलेला आहे तो अगदीच योग्य आहे आणि मला ह्या गोष्टीवर कुठलाच वाद घालायचा नाहीये. पण तरीसुद्धा कामिनी म्हणत असते, नाही, हे अजिबातच योग्य नाही. आता वकील साहेब, जो मी तुम्हाला दुसरा पेपर बनवायला लावला होता तो दुसरा पेपर तुम्हाला इथे वाचायचा आहे आणि तो दुसरा पेपर काय आहे तर इथे जी अन्नपूर्णा मॅडम आहे त्या तर अगदीच त्यांच्याकडे पाहत असतात की हे सगळं काय आहे, आता दुसरा पेपर कुठला. तर प्रेक्षकांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की इथे आता कामिनीने दुसरा पेपर एक बनवून घेतलेला असतो आणि त्या पेपरमध्ये असं लिहिलेलं असतं, जर तुम्ही जी प्रॉपर्टी 300 करोडची प्रॉपर्टी जी त्या नातीच्या नावावर केलेली आहे ती नात जर 6 महिन्यात तुम्हाला सापडली तरच मग ही प्रॉपर्टी ग्राह्य धरली जाईल, नाही 6 महिन्यात ती नात सापडली तर सगळी प्रॉपर्टी इथे अनिकाच्या नावावर होईल. हे सगळं काही त्या पेपरमध्ये लिहिलेलं असतं आणि त्या पेपरमध्ये लिहिल्यानंतर आता अन्नपूर्णाला सह्या करायच्या असतात. आता इकडे दुसऱ्या बाजूला kamali ही बाहेर आलेली असते आणि kamali निंगी दोघीसुद्धा बाहेर आल्यानंतर त्या दरवाजा वाजवतात आणि तेवढ्यातच इकडे अन्नपूर्णा म्हणत असते की अमावस्यानंतर पौर्णिमा येतेच आणि त्याच पद्धतीने इथे माझी नातसुद्धा येईन असं म्हटल्याबरोबरच बाहेर दरवाजा वाजत असतो आणि दरवाजा उघडण्यासाठी पार्वतीला ती सांगत असते दरवाजा उघड म्हणून. ती दरवाजा उघडते आणि का दरवाजा उघडल्याचा बघायला जात असते तर समोर kamali असते आणि तेव्हाच ती म्हणत असते चल बाहेर, आणि इथे आतमध्ये सांगते की काही नाही, माझी एक फ्रेंड आलेली आहे असं म्हणूनच आता ती त्यांना बाहेर घेऊन जाते. ती त्यांना बाहेर घेऊन गेल्यानंतर इकडे ती म्हणत असते अगं महत्त्वाचं काम होतं, आम्हाला ना अन्नपूर्णा मॅडमला भेटायचं आहे. त्यावरच आता इथे ती म्हणत असते हो का, अन्नपूर्णा मॅडमला भेटायचं आहे पण ती आत्ता बिझी आहे, मीटिंगमध्ये आहे, आत्ताच भेटता येणार नाही. त्यावरच आता इथे ती म्हणत असते अगं पण खूप महत्त्वाचं आहे, तुला आता माझं एक काम करावं लागेल, मगच मी तुला अन्नपूर्णा मॅडमला भेटायची संधी देईल. मग कुठचं काम करावं लागेल असं विचारल्याच्या नंतर ती म्हणत असते बघ ना माझी कार किती खराब झालेली आहे, किती घाण झालेली आहे, ती कार तुला पुसून द्यावी लागणार आहे असं म्हटल्यानंतर आता निंगी म्हणत असते ए ए अनिके, तुझं काही डोकं बिकं फिरलं की काय, तू काही आम्हाला नोकर किंवा मोलकर समजले की काय, तुझ्या घरात ढिगाणे नोकर पडलेले असतील ना, तू त्यांना का नाही सांगत. तर इकडे दुसऱ्या बाजूला आता कामिनी आणि रागिणीने फोर्स केलेला असतो. कामिनी आणि रागिणीने फोर्स केल्यानंतर इकडे अन्नपूर्णाकडे कुठलाच दुसरा पर्याय शिल्लक राहत नसतो. इथे राजनसुद्धा म्हटलेला असतो आई हे बघ, त्या कधी येतील, भेटतील की नाही, जिवंत आहेत की नाही हे सुद्धा आपल्याला माहिती नाही आहे. त्यामुळे मला असं वाटतंय की ह्या प्रॉपर्टीच्या पेपरवर किंवा हे जे काही पेपर ह्या मामीनी बनवलेला आहे त्यावरती तू सही करावीस असंच इथे आता ते बोलत असतात. इकडे मात्र आजोबांना इथे बाहेर निंगी दिसलेली, kamali आणि निंगी दोघी दिसलेले असतात आणि कमळीच्या हातावरती जी जन्मखूण आहे ती जन्मखूणसुद्धा इथे असते, जी की त्यांच्या आईच्या हातावरची जन्मखूण त्या बाळाच्या म्हणजेच की kamali लहान होती तेव्हा तिच्या हातावरती दिसली होती आणि ती जन्मखूण आता इथे आजोबांना दिसलेली असते आणि त्यामुळे ते प्रचंड प्रयत्न करत असतात की प्लीज तू त्या पेपरवर सह्या करू नकोस, सह्या करू नकोस असं, पण त्यांना बोलता न आल्यामुळे आता काहीच पर्याय इथे शिल्लक राहिलेला नसतो. आता इकडे बाहेर कमळीने त्यांना पाणी दिलेलं असतं, त्याचबरोबर कपडासुद्धा दिलेला असतो आणि इकडे kamali आणि निंगीकडून ती काम करून घेत असते. त्याचबरोबर त्यांचा एक व्हिडिओसुद्धा शूट करत असते आणि तोच व्हिडिओ इथे ती नकळतपणे शूट करत असते. आता ह्या दोघींनी तर इथे मस्त कार चकाचक केलेली असते, कारण ह्यांचं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की यांना फक्त आणि फक्त इथे जी काही अन्नपूर्णा आहे त्यांना भेटायचं असतं आणि त्यांना भेटल्याच्या नंतर नक्कीच काहीतरी इथे फीस संदर्भामध्ये मदत मिळेल आणि त्याचसोबत फी नको भरायची आहे, पण इथे आम्ही कशा पद्धतीने इथे ॲडमिशन आमचा भेटलेला आहे आणि त्याचबरोबर इथे आम्हाला काहीतरी नक्कीच त्या मदत करतील म्हणून हे सगळं काही असतं. आता त्या दुसरीकडे कोणाकडे मदतसुद्धा मागायला जाऊ शकत नसतात आणि इकडे ह्या दोघींनी कार तर पुसलेली असते आणि त्या इथे अनिकाला म्हणत असतात, हे बघ अनिका, कार तर पुसून झालेली आहे, आता आणि काय आहे. त्यावरच अनिका म्हणत असते, अगं एक कार झाली पण दुसरी कार बाकीच आहे ना, ती कोण पुसणार आहे, ती सुद्धा तुम्हाला इथे कार पुसावीच लागणार आहे, असाच इथे त्या विचार करत असतात. तेवढ्यातच आता निंगी रागवत असते, पण kamali म्हणत असते ठीक आहे पुसतो दुसरी कार पण. तर आता इकडे अन्नपूर्णा मॅडम ती सही करण्यासाठी बसणार असतात आणि सही करण्यासाठी इथे आता जी कामिनी आहे तिला मात्र प्रचंड आनंद होत असतो. पण आजोबांना असं वाटत असतं की नाही, आपली नात आपल्या दाराशी आलेली आहे, आपली नात दाराशी आल्यानंतर तिला इथे समजून घेतलं पाहिजे किंवा तिला भेटलं पाहिजे आणि त्याचबरोबर तीच आपली नात आहे. ह्या सगळ्या गोष्टी आता इथे आजोबांना समजत असतात, पण आजोबांना समजून त्यांना बोलता थोडी ना येत असतं आणि बोलता येत नसल्यामुळे आता इकडे त्यांच्याकडे दुसरा पर्यायसुद्धा शिल्लक इथे राहिलेला नसतो आणि दुसरा पर्याय शिल्लक न राहिल्यामुळे आता मात्र इकडे अन्नपूर्णाला सह्या ह्या कराव्याच लागणार असतात. शेवटी प्रेक्षकांनो जे व्हायचं होतं तेच झालेलं असतं. शेवटी त्या प्रॉपर्टीच्या पेपरवरती सह्या केलेल्या असतात. 6 महिन्याची अन्नपूर्णांना मुदत मिळालेली असते आणि 6 महिन्यामध्ये आता काय होईल, आजोबा स्वतःच्या तोंडून बोलून सांगतील का की आपली नात आपल्या जवळच आहे, आपली नात ही कमळीच आहे, दुसरी तिसरी कोणीही नसून. पण त्यासाठी त्यांना बोलणं खूपच जास्त गरजेचं आहे. पण आता हे सगळं होईल का हे सुद्धा पाहावं लागणार आहे. त्याचबरोबर इकडे आता दुसरी कारसुद्धा ह्यांनी इथे पुसून काढलेली असते आणि दुसरी कार पुसल्याच्या नंतर आता kamali म्हणत असते, हे बघ आता आम्ही दुसरी कारसुद्धा पुसलेली आहे, तू प्लीज अन्नपूर्णा मॅडमला इथे बोलव ना आणि आम्हाला त्यांच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे, खूप महत्त्वाचं काम आहे, प्लीज अनिका तू असं करू नकोस ना. त्यावरच आता इथे अनिका म्हणत असते, अरे रे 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 रे, तुम्ही कार पुसलेली आहे, मग ह्या कारचा मोबदला किंवा तुम्ही काम केलेलं आहे त्याचा मोबदला तर तुम्हाला मिळायलाच पाहिजे ना, असं म्हणूनच ती आता कमळीच्या तोंडावर 500 रुपयाची नोट मारत असते. आता कमळीच्या तोंडावर 500 रुपयाची नोट मारल्यानंतर कमळीला प्रचंड राग येतो. ती म्हणत असते, हे तू काय करत आहेस आणि त्याचबरोबर तुझी एवढी हिंमत झालेली आहे की आमच्या तोंडावर पैसे मारत आहेस तू का आणि कशासाठी, त्याचसोबत आम्ही हे पैशासाठी काम केलेलं नाहीये, तुला माहिती आहे ना.
आम्हाला काय करायचं आहे तर आम्हाला फक्त आणि फक्त इथे अन्नपूर्णा मॅडमला भेटायचं आहे आणि अन्नपूर्णा मॅडमला भेटण्यासाठी आम्ही हे सगळं काही केलेलं आहे आणि तू असं का करत आहेस? प्लीज आम्हाला जाऊ दे ना, अन्नपूर्णा मॅडमला भेटणं आमच्यासाठी खूप जास्त महत्त्वाचं आहे, प्लीज तू असं करू नकोस ना. ह्या सगळ्या गोष्टी आता इथे ती बोलत असते. पण ह्या सगळ्या गोष्टी बोलल्यानंतर मात्र इथे ती म्हणत असते की नाही, असं होणार नाहीच आहे, कारण मी माझ्या नोकराला सुद्धा एवढ्याले पैसे देत नाही तेवढे पैसे मी इथे तुम्हाला देत आहे, त्यामुळे तुम्ही हे गपचूप पैसे घ्यायचे आणि गुपचूप पैसे घेऊन इथून कायमचं निघायचं, समजलं? त्यावरच आता इथे निंगी म्हणत असते आणि का आम्हाला माहीतच होतं तू असंच काहीतरी करशील म्हणून, पण तुझ्या एवढी थर्ड क्लास मुलगी आम्ही आत्तापर्यंत कुठेच बघितली नाही. आणि तेवढ्यातच आता इकडे जी काही kamali आहे ती म्हणत असते असू दे, तिच्याच्याने काहीच होणार नाही आहे, चल आपलंच नशीब खराब आहे असं म्हणूनच ते आता पुन्हा निघतात. आता त्या निघल्याच्या नंतर पुन्हा हॉस्टेल आणि कॉलेजच्या एरियामध्ये येऊन पोहोचलेले असतात. आता हॉस्टेल आणि कॉलेजच्या एरियामध्ये येऊन पोहोचल्याच्या नंतर आता काय करायचं कळत नाही असा विचार दोघीसुद्धा करत असतात. पण काही जरी झालं तरीसुद्धा मला असं वाटतंय की नाही, आपण ह्या सगळ्या गोष्टी अशा झालेल्या आहेत, एकदा विचार करायला पाहिजे. मला असं वाटतंय की एकदा आपण ऋषी सरांची मदत घ्यायला पाहिजे असंच इथे ती बोलते. आणि त्यावर kamali म्हणत असते नाही नको, आपण ऋषी सरांची मदत इथे नाही घेऊ शकत. पण ती म्हणत असते पण तू असं का करतेस, एकदा त्यांना सांगून तरी बघूया ना. आणि तेवढ्यातच ऋषी त्यांना समोर दिसतो. ऋषी समोर दिसल्याबरोबरच आता ऋषी म्हणत असतो हे काय चाललेलं आहे तुमचं, तुम्ही अजूनसुद्धा बाहेरच आहात, मगाशी तर भेटला होता तेव्हा तुम्ही म्हटलात की तब्येत खराब आहे म्हणून आणि म्हणून घरी चाललेलो आहोत. तेवढ्यातच आता kamali म्हणत असते हो हो सर, तब्येतच खराब आहे, हे काय आता चाललेलोच आहोत घरी. अच्छा म्हणजे मोकळ्या वातावरणात फिरल्यावर बरं वाटतंय म्हणून तुम्ही फिरत आहात का? तेव्हाच kamali म्हणत असते हो हो अगदीच तसंच करत आहोत आणि तसंच फिरत आहोत. आता मात्र निंगीला राग आलेला असतो. निंगी म्हणत असते बाद झालं कमळे, काय चाललेलं आहे सांगू दे मला जे काही सांगायचं आहे ते. तेवढ्यातच ऋषी म्हणत असतो काय झालेलं आहे काही कळेल का मला? तेव्हाच आता इथे हे सगळं काही कशा पद्धतीने झालंय ते निंगी सांगण्याचा प्रयत्न करते. निंगी म्हणत असते सर खरं तर मगाशीच आम्हाला तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी सांगायच्या होत्या, पण ही निंगी kamali आहे ना, kamali मात्र काही केल्या सांगू न देत नाही. त्यावरच ऋषी म्हणत असतो काय झालेलं आहे. त्यावरच निंगी म्हणत असते आम्ही जेव्हा सकाळी कॉलेजमध्ये गेलो क्लास अटेंड करत होतो आणि तेव्हा क्लास अटेंड करत असतानाच सर आले, प्रिन्सिपल सर आले आणि त्यांनी आम्हाला फीस भरायला सांगितली. आता आमच्याकडे तर पैसे नाही आहे आणि आम्ही फीस कशी भरायची म्हणूनच आम्ही बाहेर पडलो. बाहेर पडल्याच्या नंतर अन्नपूर्णा मॅडमला आम्ही फोन केला, त्यांनी आम्हाला सांगितलं होतं कुठलीही मदत लागली तर नक्की तुम्ही मला फोन करा. फोन केला पण त्यांनी काही उचलला नाही म्हणून आम्ही त्यांच्या घरी गेलो. आता घरी गेल्याच्या नंतर आम्हाला अन्नपूर्णा मॅडमला भेटूच दिलं नाही, ते म्हणजेच की अनिकाने. अनिका आम्हाला बाहेरच भेटली आणि बाहेरच भेटल्यानंतर तिने माझ्याकडून आणि त्याचसोबत इथे कमळीकडून तिची कार धुवून घेतली. आता एकच कार धुवून घेतली नाही तर तिने तिची असलेली दुसरीसुद्धा कार धुवून घेतली आणि त्याचसोबत इथे तिने आमच्या तोंडावर 500 रुपये मारले आणि ते पैसे आम्ही घेतले नाही आणि म्हणाली कशी की तुमची लायकीसुद्धा नाही आहे माझ्या आजींना भेटण्याची, एवढं सगळं करूनसुद्धा आमच्या हाती काहीच लागलेलं नाही. हे सगळं ऐकल्यानंतर आता मात्र ऋषीला प्रचंड राग आलेला असतो. ऋषीला राग तर खरं इथे कमळीचा आलेला असतो, कारण इथे त्यानं तिच्यासाठी स्वतःच्या नोकरीचा राजीनामा दिला का तर तिला शिकता यावं म्हणून. आणि एवढी मोठी गोष्ट झाली आणि एवढी मोठी गोष्ट झाल्यानंतर सुद्धा हिने मला सांगणं योग्य समजलं नाही, माझ्यावर विश्वास नाही आहे का ह्या मुलीचा, असाच तो इथे विचार करत असतो आणि तिच्याकडे पाहतच असतो. पण kamali मात्र अगदीच खाली मान घालून पाहत असते. आता ऋषी ह्या गोष्टीपर्यंत तरी जाऊन पोहोचलेला असतो की नाही, आता तर हे सगळं आणि सगळं इथे मुद्दामूनच कोणतरी करत आहे आणि त्याचसोबत हे दुसरं तिसरं कोणीही करत नाही, तर हे फक्त आणि फक्त इथे अनिका आणि त्याचबरोबर इथे कामिनी आंटी आणि रागिनी आंटी ह्याच हे सगळं काही करत आहेत असंच इथे ऋषीच्या मनामध्ये आलेलं असतं. आणि तो आता ह्या गोष्टीवर कसा तोडगा काढतो हे मात्र पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. पण प्रेक्षकांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ऋषी आता कशा पद्धतीने अनिका सोबत किंवा अनिकाने ह्या सगळ्या केलेल्या गोष्टींचा तिला जाब विचारतो आणि त्याचसोबत प्रिन्सिपलकडे जाऊन त्यांनी हे कुठल्या बेसिकवर त्यांना फीज भरायला सांगितलेली आहे हे सगळे प्रश्न, ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तो आता प्रिन्सिपलकडून घेतो. हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग आणि रंजक असणार आहे. त्याचसोबत प्रेक्षकांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की आता अन्नपूर्णासमोर कमळीच त्यांची नात आहे हे 6 महिन्यामध्ये कसं सिद्ध होईल आणि कशा पद्धतीने kamali आता इथे अनिकाच्या नाकावर टिचून त्यांच्या घरामध्ये प्रवेश करते हे पाहणं तेवढंच रंजक आणि इंटरेस्टिंग असणार आहे. तर अशाच नवनवीन मालिकांचे त्यासोबत डेली ट्विस्ट इथे पाहायचे असतील, ऐकायचे असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. प्रेक्षकांनो, इथे असेच कमळीचे सर्व ट्विस्ट, सर्व अपकमिंग एपिसोड्स तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहेत. तर पाहत राहा kamali. भेटूयात पुन्हा एका नवीन ट्विस्टसोबत, तोपर्यंत धन्यवाद.